अधिकारी अर्चना मोरे यांनी केली रावेर शहरातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी. अचानक झालेल्या अतिवृष्टीमुळे रावेर तालुक्यातील व रावेर शहरातील अनेक भागात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. रावेर शहरातील नागझरी नदीला आलेल्या पुरामुळे रावेर शहरासह परिसरातील अनेक गावांना याचा फटका बसला असून घरामध्ये पाणी शिरले आहे. तसेच रावेर तालुक्यातील अनेक गावांमधील पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यावेळी झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी निवासी उपजिल्हाधिकारी अर्चना मोरे व रावेरचे तहसीलदार बंडू कापसे यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे स्थानिक पदाधिकारी आज दिनांक 20 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास पाहणी केली. नुकसानग्रस्त कुटुंबाचा पंचनामा करून तातडीने त्यांना मदत मिळावी या बाबतीत निवासी जिल्हाधिकारी अर्चना मोरे यांनी प्रशासनाला सूचना दिल्या आहे.